Morning guys, welcome to our YouTube channel. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर केअर वगैरे सगळं काढून झालेलं आहे आत्ता आणि ब्लॅक टीच ठेवलेलं आहे. मी टीच घेते इव्हनिंगला पण आणि मॉर्निंगला पण. जर कधी क्वचित बिस्किट खायचं असेल तर मग ह्याचा चहा घेते, दुधाचा चहा घेते. मुलं गेलेली आहेत, हे गेलेत आंघोळीला. आता मस्तपैकी ब्लॅक टी ठेवला आहे, म्हणजेच कोरा चहा आपल्या मराठी भाषेत, तो घेते. आणि तुम्हाला एक दाखवते मला सकाळी सकाळी काय दिसलं इकडे. मस्त विंडो ओपन केली, एक विंडो ओपन केली आणि तिथे मी ना बघितलं, आज पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे, तर जाम दिसलेत किती मोठे सारे, तुम्हाला दाखवते.
मिनटं.
तर गाईज इकडे विंडो ओपन केल्यानंतर ना मला मस्तपैकी इकडे जाम दिसले. बघा ना तुम्ही किती छान असे गट्टेच्या गट्टे जामचे आलेले आहेत आणि जागोजागी आलेले आहेत. इतके भारी आणि फ्रेश वाटत होते बघायला, तर खायला तर किती फ्रेश वाटले असते. पण माझ्या खिडकीपासून ते बरेचसे खाली होते आणि खालच्या लोकांपासून ते बरेचसे वरती होते. सो चलो अशा प्रकारे मस्तपैकी मुलं वगैरे गेली होती, तो मी नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर बराच वेळ आवरला आणि त्यानंतर आता म्हटलं चला जे काय आहे ते आपलं स्वयंपाकाची तयारी करूयात, जे काय आपल्याला म्हणजे नाही का दुपारच्या जेवणाची तयारी वगैरे करूयात म्हणून किचनमध्ये गेले आणि कुकर लावून घेतला. कुकर लावल्यानंतर इकडे ज्या हे होत्या, मी काल कोथिंबीर वड्या परवा दुपारी केल्या होत्या, तर तळल्या नव्हत्या कारण की होत्या आणि दुपारच्या वेळेस म्हटलं थोड्याशा तळूयात आणि एकदम अशा सगळ्या तळल्या गेल्या नाही आणि थोड्या थोड्या. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, थंबनेल तुम्हाला थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की काय नक्की आहे ते नक्की झालं आहे, म्हणून तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर ब्लॉग स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नक्कीच मी तुम्हाला सांगते पुढे काय घडलं आहे ते, तर शेवट तुम्हाला नक्कीच कळेल की काय झालं होतं नक्की. तर अशा प्रकारे दुपारी हर्षू यायच्या वेळेस मला स्वयंपाक आधीच रेडी करून ठेवावा लागतो, कारण त्याचं कसं होतं की तो टिफिन खात नाही मोस्टली, कधी आवडीचा असेल तर पूर्ण फिनिश पण करून येतो, पण सकाळी जेव्हा जातो तर मॉ दुपारी जेव्हा दीड वाजता तो येतो तेव्हा त्याला भूक लागलेली असते. तर आल्यानंतर पहिलं मला जेवण रेडी केलेलंच लागतं, करावंच लागतं. त्यानंतर मग मी जेवण वगैरे रेडी केलं, म्हणजे करतेच रोज. आणि अशा प्रकारे सगळ्या वड्या वगैरे तळून घेतल्या आणि हा किस्सा जो आहे तो वड्यांवरतूनच झालेला आहे रात्री, त्यामुळे तुम्ही नक्की बघा. आणि अशी मस्तपैकी गाणी लावून देते किंवा काहीतरी टी व्हीला लावते, कारण एकटी असेल तर थोडासा टाईमपास करणं पण गरजेचं आहे आणि करत करतच सगळी कामं करते. आणि वड्या वगैरे सगळं तळून झालं, चपाती सकाळीच केली होती आणि त्यानंतर खाली आल्याला घ्यायला. पाऊस आणि खूप भारी असं वातावरण दिले, कारण की मस्त ऊन वगैरे पडत आहे, जरा बरं वाटते, रिलॅक्स, नाही तर बाहेर पण पडूशी वाटत नाही. नंतर इथं पिल्लू आलेला आहे आणि पिल्लूला आज टीचरने दिलं आहे गुड बॉय म्हणून स्टार, तर फुल हॅप्पीनी सगळं काही स्कूलमध्ये असतं ते सांगत होता. आणि काय विचारूच नका, त्याची जे गप्पा गोष्टी जे काय असतं ते भरपूर वेळ चालू असतं. आणि आज मला महाराज दाखवतात की बघ मी टिफिन फिनिश केला आहे आणि बघ मी थोडंच खाल्लं, हे हे थोडंसं राहिलं ते मी आत्ता फिनिश करतो ना. मग त्याला जेवायला देऊ केलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता आज वातावरण खरंच खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर मी घेतलं सगळं क्लिनिंग करायला आणि क्लिनिंग करता करता म्हणजे जेवण वगैरे झाली आमच्या दोघांची. आणि दक्ष यायला जरा टाईमच होता, त्यामुळं म्हटलं जरा किचन क्लीन करून घ्या, तुम्हाला माहितीच आहे हे काम कधी बाईला संपतच नाही. आणि त्यानंतर लाईट गेली मध्येच, तर म्हटलं चला आता कपडे वाळत घेऊ घालून घेते, कारण की धुवून झाले होते, मशीनला टाकले होते. मग लाईट गेल्यामुळे ते राहिले गेले होते. स्पिन करायला मशीनला टाकते कारण सुकत नाहीत त्याशिवाय. आणि मी तुम्हाला म्हटले कपड्याला मी एक आयडिया केली की म्हणजे काय केलं तर या विंडोमध्ये जे मोठे मोठे कपडे आहेत ते मी टाकून घेते, कारण की ही बेडरूमची विंडो आहे माझ्या, तिथे मी मोठे मोठे कपडे सगळे वाळत घालते आणि छोटे छोटे मी स्टँडला घालते, ते तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे. आणि मध्ये माझ्या बाथरूमच्या पॅसेज म पॅसेजमध्ये मी दांड्या टाकलेल्या आहेत, तिथे पण भरपूर सारे कपडे बसतात. गॅलरी नसल्यामुळे हा जुगाड सगळा करावा लागतो आणि पावसाळ्यातच फक्त मी स्टँड यूज करते, इतर वेळेस म्हणजे एनी टाईम मला यूज करावं लागत नाही, कारण उन्हात सकाळी टाकले की दुपारपर्यंतच कडकमध्ये सुकून जातात. त्यामुळे पावसाळ्यात हा स्टँडचा जुगाड मला करावाच लागतो. आणि हा स्टँड मी फक्त संध्याकाळीच यूज करते, म्हणजे रात्री कपडे टाकते आणि ते फॅनवरती सकाळपर्यंत सुकून जातात. आणि मशीनला स्पिन केल्यानंतर एवढे कपडे काय माझे म्हणजे राहत नाही ओलेसर, त्यामुळे ते लगेच स्पिन झालेले कपडे लगेच सुकून जातात. रात्री टाकलेले कपडे स्टँडवरचे लगेच सकाळी काढून घेते मी, पण आत्ता मी दुपारच्या वेळेला टाकले कारण कपडे खूप सारे होते. पोरं काय करतात पाण्यात म्हणजे बाथरूममध्ये सारखं जा ये जा करून ओले होऊन सारखेच कपडे चेंज करत राहतात. इन काही असं थोडंसं भिजलं काढ कपडे टाक मशीनवर लगेच धुवायला, असं त्यांचं चालू असं. त्यामुळे स्टँडवर सगळे छोटे कपडे असतात. आणि त्यानंतर इथं दक्ष आला होता, त्याला भरू वगैरे केला आणि ट्युशनला सोडून आले. तिथून आल्यानंतर मी त्याला ट्युशन ट्युशनला सोडून आले, डायरेक्ट बाजारात गेले, कारण बेबीला माझ्याच खायचे होते खूप फ्रूट्स आणि फ्रूट्समध्ये त्याला पेरू पण आवडला. पण काय सांगू, एक पेरू इतका घाण दिला होता त्याने, कारण साठ रुपयाचे फक्त दोनच पेरू आले होते. मग काय करावं काय करावं, एवढं बाजारात जाऊन मी परत आणू तरी कसं, पण नाही म्हटलं आपल्याला गाडी येते, चान्स सोडायचा नाही. तर गाडीचा खूप मोठा फायदा करून पहिला आल्या आल्या त्याला पेरू खायचाच होता, त्याला पेरू फार आवडतो हर्षूला, त्यामुळे मी त्याला कट वगैरे करून दिला आणि दुसरा पेरू तसंच ठेवला. म्हटलं दक्षला आणायला जायच्या पिरियडला मी तो चेंज करून आणेल. आणि फायनली मला या गोष्टीचं हसायला येतं, हे कपडे ना किती सारे आवरले, आता त्यांना त्यांच्या हाताने घेता येतात तर सारखं ते विस्कडून ठेवतात. तर त्यांचा कप्पा क्लिअर करून घेतला आणि फायनली मी बाजारात जाऊन आले. आणि खरं सांगते पहिल्यांदा असं केलं असेल मी की एका पेरूसाठी मी त्या लोक ह्याच्याकडे गेले, पेरूवाल्याकडे म्हणजे फ्रूट्सवाल्याकडे, आणि त्याला म्हटलं की मला तो चेंज करून दे, की तू माझ्याकडून एवढे पैसे घेतले आणि एवढा मोठा पेरू खराब झाल्यानंतर मी काय करून, माझ्या पिलूला खरं खायचा होता आणि त्याला खराब झालेला न मी देणार नव्हते आणि त्याला खायचं म्हणून मी खास त्याच्यासाठी दोनच पेरू घेऊन आले होते. आणि शक्यतो या सीझनमध्ये पेरू नको वाटले म्हणून मी नाही घेतले, पण त्याचा हट्ट होता आणि त्याला पेरू फार आवडतो. <laughs> त्याच्याकडे जाऊन मी घेऊन आले पेरू आणि त्याने दिला की ह्या भावी चुकून झालं माझ्याकडून वगैरे असं म्हटला. आणि येतानाच मग मस्त मेथीची गड्डी आणि शेपू घेऊन आले. या लोकांमुळं खरं सांगते, हे लोकं मेथी खातात पण शेपू वगैरे काही खात नाही, भाज्या मला खायलाच मिळत नाही. मी आज आवर्जून घेऊन आले आणि करणार पण मी. तर संध्याकाळी मस्त चहा दूध वगैरे म्हणजे ठेवलं गरम करायला, चहा वगैरे घेतला. चहा झाल्यानंतर मग एक अर्धा तास गेला माझा मेथी निवडण्यामध्ये. मेथी निवडून वगैरे झाली आणि म्हटलं चला आज स्वयंपाक करून घ्या. चहा दूध वगैरे झालं, मस्त एकीकडे स्वामींचं मंत्र लावून दिलं आणि ते माझं गुरुवारी संध्याकाळी नेहमीच असतं, मंत्र लावून देते आणि काम करते. मुलांना फोन फोन घेतात आणि किंवा काही खेळत बसतात असं करतात ते.
अशा प्रकारे मी त्यांना चहा दूध वगैरे देऊ केला, आम्ही मी घेतला आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक म्हटलं आज लवकरच रेडी करावा, कारण की थोडासा वेळ पण मुलांसाठी द्यायचा असतो मला, म्हणून मी लवकरच स्वयंपाकाला लागले होते. स्वयंपाक माझा जवळजवळ खरं सांगते एक आठ सव्वा आठच्या दरम्यान माझा स्वयंपाक रेडी झालेला होता आज सगळा. आणि तो स्वयंपाकामध्ये तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे मी काय मेनू केला होता ते. आणि ते सगळं झालं, फक्त मी राहिलं होतं ज्या वड्या होत्या ना <laughs> कोथिंबीरच्या, त्या करायच्या ठेवल्या की म्हटलं गरमागरम तळता येईल कढईमध्ये, म्हणून मी त्या ठेवल्या होत्या की त्या ह्यांचा फोन आला की मी आलो वगैरे, दहा मिनटं लागतील ऑल या पिरियडमध्ये, किंवा मीच त्यांना फोन करेल की किती वेळ लागेल जेवायला वगैरे, त्या टायमिंगमध्ये मी वड्या तळणार होते. तर किस्सा असा घडला, तर मी म्हटलं की ठीक आहे त्या पिरियडला तर मी स पटकन कुकर एकीकडे लावून दिला डाळ भाताचा, एकीकडे मेथीची भाजी टाकली. आणि आज काय चपात्या करणार नव्हते, कारण की यांना सकाळी संध्याकाळी मुलांना पण आणि यांना पण चपात्याच लागतात आणि मला फार कंटाळा येतो चपाती खायचा, त्यांच्यामुळं मी माझी एकटीचं मरण करते फार प्रत्येक वेळेस. आणि त्यानंतर म्हटलं नाही आज काही करून भाकरीच करायच्या. आणि मग नंतर कणीच्या भाकरी असतात आमच्याकडे, माझ्याकडे तरी. आणि मग त्याच्यानंतर कुकर लावलं, एकीकडे मेथीची भाजी केली आणि वरण तर खायला कंटाळा करायचं म्हणून सांबार केलं ह्यांच्यासाठी की सांबार तरी खातील पोरं. मुलांच्या सगळ्या म्हणजे मुलं काय खातील हे करावं लागतं सध्या मला. आ सद आणि त्याच्यानंतर मग एकीकडे मेथी आणि सांबार करून घेतलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते मी सगळा स्वयंपाक झाला, क किचन क्लीन केलं आणि सगळं टा टापटीप सगळं ठेवून मी बाजूला गेले. बाजूला गेले म्हणजे फक्त कढई फक्त तेलाची ठेवली होती की जी बंदच होता गॅस, असं पण नाही चालू होता. आणि बराच वेळ झाला, साडेआठला तुम्ही विचार करा, साडेआठला माझा स्वयंपाक झाला. आणि त्यानंतर मी म्हटलं काय करावं म्हणून आहे ना माझं जे दोन बाथरूमच्या मध्ये जो पॅसेज आहे त्या पॅसेजमध्ये मी ड डस्टबिन ठेवते. मी तुम्हाला दाखवलं आहे पुढं, दिसते की नाही मला माहीत नाही, नेक्स्ट टाईम नक्की दाखवेन. आणि पिल्लूची ते मस्ती चालू होती, तर डस्टबिनच्या इथं डस्टबिनमध्ये तो हे बिस्किट वगैरे खा, कागद खा, ते तिथं न टाकता त्या डस्टबिनच्या बॅक साईडला टाकून टाकत होते. तर मी जस्ट बघितलं तिथे, मी बघितल्यानंतर मला दिसलं की खूप सारे कागद ह्यांनी तिथे टाकलेले, चॉकलेटचे म्हणा, एवढे एवढे छोटे म्हणजे डस्टबिनमध्ये. मग मी त्यांना ओरडत होते की तुम्ही इथं न टाकता तिथे का टाकता, असं करत होते. आणि ती क्लिनिंग करायची होती, राहिली होती. मग मी ह्यांना फोन केला की कुठे आलेत म्हणून, ते म्हणले मी जेवून आलोय. मग जास्त चिडचिड झाली की यार मी तुम आम्ही तुमच्यासाठी जेवायचं थांबलो आणि तुम्ही जेवून आले. तर म्हटलं ठीक आहे जेवून आले ते, म्हणून मी पटकन काय केलं, म्हटलं आता हे जेवून आले तर आपण जेवायला घ्यावं म्हणून मी काय केलं, ती कढई आहे ना तेलाची, ते तेल गरम करायला ठेवलं गॅसवरती. माझी एवढी चुकी झाली की छोटा गॅस ठेवायचं सोडून तो मोठा गॅस राहिला माझ्याकडून, तर मी समजत होते की छोटाच आहे. आणि मी इकडे ना ते डस्टबिनमधलं फक्त झाडूच मारायला आली, झाडू मारत होती इकडे आणि तो कचरा भरत होती. आणि थोडंसं लाईटली तिथून पुसून घेतलं कॉर्नर की धूळ बसले की झुरळ वगैरे होतात म्हणून, आणि डस्टबिनच्या ठिकाणी मोस्टली होतातच, असं करत होती मी. आणि ते सगळं झाल्यानंतर मला ना तेलाचा वास आला की तेलाचा वास येतोय म्हणून मी गॅसकडे गेले तर कढई इतकी सारी तापली होती आणि गॅस मोठा होता, त्यात माझी इतकी फ म्हणजे आणि त्याच्यात ना काय झालं, कढई तापल्यामुळे तेलाला आहे ना आग पकडली गेली होती. मला त्या पिरियडला काहीच सुचत नव्हतं, मी खूप घाबरून गेले. मी गॅस बंद केला, मी खालून सिलेंडर बंद केला, पहिला जो मेन होता तो जिथे लावला होता तो सिलेंडर बंद केला. आणि कढई खूप तापली होती, आता ते आग विस विझवायची कशी, कारण गॅस गॅस म्हणजे गॅसवरतीच कढई होती.
तर खूप घाबरून गेली, काहीच सुचत नव्हतं. आणि दुसरा सिलेंडर होता, त्या सिलेंडरच्या आसपास त्यांनी कचरा केला होता म्हणून तो खालीच होता, रिकामा होता, असाही नव्हता, भरलेला होता. म्हणून तोही तो मी बाथरूमच्या दरवाजात तिथे ठेवला होता साईडला कडून, की जेणेकरून तो सिले सिलेंडर तिथे तिथे ठेवला तरी साफसफाई करून मी परत तिथे लावून टाकेल, अशा प्रकारे चाललं होतं. आणि त्याच्यानंतर कढई खूप तापली होती, तेलाचा भडका घेतला होता कढईने, मला काहीच सुचेना. आणि मग मी काय केलं असावं, मी ती कढई उचलली, मी खूप घाबरले होते, हातपाय लटलटायला लागले होते. आणि ना पोरं घरात होती, त्यांना म्हटलं तुम्ही दरवाजापाशी जाऊन थांबा. बाहेरचा डोर ओपन केला आणि ती कढई पकडली, पकडणे एवढी जळती. आणि मी मला असं डोक्यात आलं की बाथरूममध्ये ती नेऊन ठेवावी की जेणेकरून तो जाळ संपेल आणि हे होईन. पण नंतर पटकन आठवलं इकडे सिलेंडर आहे, वॉशिंग मशीन आहे, गिझर आहे. मग पटकन तिथून माझं काही सुचत नव्हतं, काही सुचलं नाही पिरियडला. मग तिथून मी उचलली आणि ती परत किचनमध्ये बाथरूम आपलं सॉरी किचनमध्ये सिंकमध्ये आणून ठेवली कढई. त्या पिरियडला सिंकच्या वरती माझं हे होतं, फिल्टर होतं, फिल्टरच्या जागेला ओव्हन होतं, फ्रीज होता. मला काय सुचलं नाही. त्या पिरियडला मी ती सिंकमध्ये कढई ठेवली जळती. त्या मी पहिले लाईटचे स्विच जे मेन असतात ते बंद करायला गेले, तिन्ही स्विच बंद करून टाकले आणि सगळ्या लाईट्स गेल्या. आणि त्या पिरियडला अजूनही जाळ चालू होता, म्हणून मी काय केलं, मला सुचलंच नाही, मला फक्त एवढं डोक्यात होतं की जाळ बंद करायचं आहे आपल्याला. आणि मी खूप घाबरले होते आणि मी पहिल्या गोष्टी बंद केल्या, त्यामुळे सगळं एवढं सगळं घडायचं वाचलं. आणि नळ चालू केला, नळ चालू केल्यामुळे तर तेला खा कढईने तेला खा म्हणजे सॉरी नळाखालीच होती आणि तो भडका जोरात झाला. तर मला एवढी आयडिया नव्हती की पाणी सोडल्यानंतर जाळ मोठा होईल, म्हणून मला वाटलं विजेल. आणि तो जाळ जास्त झाल्यामुळे फिल्टरच्या वर कवर होता, ओव्हनला कवर होता, फ्रीजला कवर होता, ते सगळे त्या जाळाने पकडले गेले आणि त्यांना जाळ लागला. त्या गोष्टीत मला अजून काही सुचेना, अजून घाबरले. लाईटचं सगळं घालवलं होतं, मी तो जाळ हाताने विझवला की जेणेकरून अजून जास्त कुठे लागू नये. मी सगळं ते कवर वगैरे अशा हाताने सगळे दाबले गेले आणि तो जाळ थांबला गेला. आणि त्यानंतर सगळा धूर वगैरे झाला होता, तो शांत झाला. आणि त्यानंतर मी खूप वेळाने लाईट्स चालू केल्या. आणि ही सगळी घटना माझ्याकडून चुकून झाली. तुम्ही पण सगळ्यांनी काळजीपूर्वक करा. मी जर आज माझ्या स्वतःच्या इतकी घाबरलेली असूनसुद्धा मी या सगळ्या म्हणजे गोष्टी वाचवल्या वाचवल्या म्हणजे की जर मी तिथेच घाबरून गेले असती तर सगळं काही खूप मोठ म्हणजे खूप मोठी घटना घडली असती. मी न घाबरता न डगमगता मनाला माझ्या स्वतःच्याच धीर दिला की गौरी तुला हे हँडल करायचंच आहे, म्हणून मी ते हँडल केलं. आणि प्रत्येक वेळेस अशी काय सिच्युएशन आली तर मी माझ्या मनाला समजून सगळ्या गोष्टी करत असते. त्यावेळेस मी सगळं बंद वगैरे केलं आणि सिलेंडर बिल वगैरे सगळं बंद केलं. जर ह्या गोष्टी मी केल्या नसत्या तर वरती ओव्हन होतं, सगळं तसे सगळ्यांचा स्फोट झाला असता आणि वेगळीच घटना घडली असती. पण ते सगळं वाचलं माझ्याकडून. त्यावेळी माझ्या मनाने, माझ्या म्हणजे स्वतःच्या हृदयाने म्हणलं तर स्वामींची कृपा की मला साथ दिली, माझं डोकं चालवलं ह्या गोष्टींमध्ये आणि हे सगळं स्टॉप झालं. आणि मी हाताने तो जाळ वाचवला. लाईटली थोडंसंच भाजलं भाजलं गेलं मला, पण ठीक आहे. आणि सगळा धूर झाला तर तो सगळा शांत होत होता. आणि त्यानंतर जे मी लटलटत होते की गॉड खरंच काहीतरी घटना घडणार होती आणि ती वाचलं गेलो आम्ही आणि ती घटना थांबली. आणि त्यानंतर बराच वेळ मी बसले होते अशीच. आता मला अक्षरशः रडायला येतंय.
त्यानंतर मी इतका आरडाओरडा चालला होता माझा की काय करू काय करू. आणि मग सगळं सगळं शांत झाल्यानंतर मी शांत रिलॅक्स फील बसले होते, कारण की हातपाय लटलटत होते आणि कमरेमधून अख्खा जीव गेला होता, म्हणजे नाही का खूप घाबरले होते. आणि त्यात मला जास्त मुलांची काळजी होती. आणि या सिच्युएशनला खरं म्हटलं तर फोन माझ्याजवळ नव्हते की व्हिडिओ जर रेकॉर्ड होत असला असता तर ते व्हिडिओमध्ये दिसलं असतं. मी ते फोन बाजूला ठेवून देऊन मी काम करत होते, पण मला नंतर लाईट्स ऑफ केल्यानंतर फोनही सापडत नव्हते की फोन कुठे आहेत म्हणून. मी धडपडत धडपडत एका ठिकाणी जाऊन फोन शोधला, टॉर्च लावली आणि त्यानंतर बघितलं सगळीकडे. फोनच्या टॉर्चने चेक केलं पहिलं की सगळी आग बंद झाली आहे का वगैरे. आणि त्यानंतर मग तशीच बसले, लाईट्स काय ऑन केल्याच नाही, तशीच बसून राहिले शांत. आणि थोडा वेळ शांत बसल्यानंतर पिल्लं पण घाबरली होती, ती पण शांत बसून राहिली. आणि त्यांनी प प्रत्यक्षात बघितलं की मम्मा काम करत होती आणि हे सगळं घडलं. आणि त्यांनाही कळलं की आपण मम्माला किती त्रास देतो. म्हणजे त्यांनी खूप सारा पसारा पण घातला होता त्यावेळेस आणि बेडरूममध्ये. आणि त्यांना पण मी ओरडत होते की तुम्ही क्लीन करा, किती त्रास देता नॉल. पण ठीक आहे, ते पसारा करणार त्यांच्या बाबतीत काही नाही, चुकी माझीच आहे. आणि मला मेन गोष्ट, खरी गोष्ट ह्यावेळेस खरी आईची होती की म्हणजे एखादं संकट आलं की आई मुलांपाशी, मुला स्वतःपेक्षा मुलांना वाचवायला बघते ना, ती खरंच प्रत्यक्षात घटना घडली. मी त्या दोघांना दरवाजाच्या बाहेर उभं केलं होतं, म्हणजे मेन डोअरच्या, की तुम्ही आतमध्ये येऊ नका. आणि आतमध्ये म्हणजे मेन डोअरच्या बाहेर उभं केलं की दरवाजे सगळं खिडक्या वगैरे ओपन करून मी त्यांना म्हटलं तुम्ही फक्त मेन डोअरच्या बाहेर थांबा, मी सांगन ते करायचं त्या सिच्युएशनला. मी म्हणले खाली जा की तुम्ही लगेच खाली जायचं, तुम्ही काहीच करायचं नाही. पण काहीच न होता ते बाहेरच थांबले. आम्ही सगळं व्यवस्थित हँडल केलं आणि सगळं क्लिअर झालं. सो स्वामींचीच कृपा म्हणेल, श्री स्वामी समर्थ. आणि अशा प्रकारे सगळं व्यवस्थित झाले. तर सगळ्यांनी काळजी घ्या. आणि मेन गोष्ट, जेव्हा संकट येईल तेव्हा घाबरून न जाता स्वतः ते प्रत्यक्षात हँडल करावं का, कारण जेव्हा आपण घाबरून जातो तेव्हा सिच्युएशन जास्त आपल्यावर ओढ ओढली जाते आणि त्यावेळेस प्रकार वेगळा घडला जातो. त्यावेळेस ना काय करायचं, स्वतःच्या मनाला धीर देत आपण त्या गोष्टी हँडल करायला बघायचं, शांत डोक्याने वगैरे करून बघायच्या, तर सगळं व्यवस्थित होतं. आणि आज माझ्याकडून ही घटना घडता घडता वाचली. तर bye bye, keep watching, thank you for watching. असंच ब्लॉगला प्रेम.